आणि आता सविस्तर बातमीपत्र आपलं काय नुकसान झालं यापेक्षा आपण किती प्रतिकार केला निकाल काय आला हे महत्वाचं असल्याचं वक्तव्य चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ अनिल चौहान यांनी केलं ऑपरेशन सिंदूर मधील निकाल हा महत्वाचा असून प्रतिसादही आहे असंही ते म्हणाले कोणत्याही युद्धात हिंसा आणि हिंसेमागील राजकारण हे दोन घटक असतात राजकीय उद्देश पूर्ण करण्यासाठी हिंसेचा वापर केला जातो असंही ते म्हणाले सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या संरक्षण आणि स्ट्रॅटेजिक अभ्यास विभागातर्फे आयोजित फ्युचर वॉर्स अँड वॉरफेअर या विषयावर त्यांनी मार्गदर्शन केलं त्यावेळी ते ऑपरेशन सिंदूर बाबत बोलत होते Talk about uh, losses, uh, means numbers, <coughs> <coughs> etc. I have no detailed kind of an answer Using a match, uh, suppose you go into a football match and you win 3 2. He score 2 goals and you scored 4 goals. So that's a uh, even time. Okay. But uh, suppose you go in, uh, in a test match, cricket test match, and you win by any degree, then there's no question of how many wickets, how many balls, and how many players. It's <laughs> an <answer. laughs>